रामकृष्ण हरी, नर्मदे हर. तर आज आमचा पायी परिक्रमेचा साठवा दिवस आहे. तर आम्ही निघालेलो आहोत गोंदलई या ठिकाणावरून. तर आता सकाळचे साडेसहा पावणे सात झालेले आहे. थंडी असल्या कारणाने आम्ही थोडंसं लेट निघतो. तर आता निघालेलो आहोत, बघू आज काय अनुभव येतात ते, काय प्रसंग येतात ते. नर्मदे हर. तर आम्ही सकाळ सकाळी निघालेलो आहोत आणि आज क्लायमेट खूप छान आहे. जास्त आज थंडी नाही आहे, कमीच थंडी आहे. खूप छान वाटते. तर हा जो रस्ता आहे हा निवासकडे जातो. या ठिकाणाहून चौदा किलोमीटरचा फेरा आहे आणि हा रस्ता शॉर्टकटने जातो. सात किलो चौदा किलोमीटर आपले वाचतात. तर परिक्रमावासींना योग्य मार्ग समजावा यासाठी इथे परिक्रमा पथ असे हे बोर्ड लिहिलेले आहेत. योग्य दिशेने वाचून जायचं. इथे पण लिहिलेलं आहे, मागे पण आहे आणि इकडे पण आहे. तर आम्ही चाललेलो आहोत या रोडने. सूर्योदय झालेला आहे. खूप सुंदर असं दृश्य आहे. सगळीकडे शांत असं वातावरण आहे. आमच्या चाललेले आहेत पुढे. थंडी पण नाही आज जास्त एवढी. सर्वांनी सांगितलं की शहापुरा या ठिकाणी थंड आहे, शहापुराच्या पुढे थंडी आहे. आज वातावरण थोडंसं खराब वाटतंय, कारण की आपण येते ऊन पडतंय, गरम होते, थंडी वाजते. तर चाललेलो आहोत आता शहापुरा मार्गे आम्ही. तर चला जाऊयात. तर बिजोली गावातून चाललो होतो. इथे हे हॉटेल आहे. तर सकाळपासून चाय प्रसादी भेटली नव्हती, मग आईने इथून चहा प्रसादी घेतली. आणि इथं मांजराचं पिल्लू पण होतं, मी त्याच्यासोबत काही वेळ खेळले आई चहा पियेपर्यंत. इकडे बुबू आला आहे. तर चला चाय प्रसादी घेतली, आता निघालेलो आहोत पुढे शहापुराकडे. बिसोरा गावातून चाललो होतो, तितक्यात महाराजींनी हाक मारलेली आहे चाय प्रसादीसाठी. आज आभाळ आलेला आहे, वातावरणाचं काही खरं दिसत नाही. ऊन येतंय, कधी थंडी वाजते, आभाळ येते. तर परिक्रमावासी बसलेले आहेत चाय प्रसादी घेण्यासाठी. इकडे चुलीवर मस्त पाणी तापतंय, गरम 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 पाण्याने आंघोळ करण्याची इच्छा होते. परिक्रमावासी बघा.
नर्मदे हर. प्रसाद घेतली आणि पुढे निघालो. तर या बिसोरा गावामध्येच बाबाजी आहेत. या ठिकाणी बिस्किट देतात परिक्रमावासियांना. नर्मदे हर.
नर्मदे हर.
सकाळ सकाळी सेवेला उभे राहिलेले आहेत, सेवा करतात परिक्रमावासियांची ते. तर या ठिकाणी हॉटेलमधून बोलवलेलं आहे साठी. जास्त आज थंडी नाहीये, गरम पण होतंय. क्लायमेट बघा कसं झालेलं आहे, पाऊस येण्याची शक्यता आहे. चाय प्रसादीसाठी बसलेले आहोत. तर आम्ही चाललेलो आहोत दुपारच्या भोजन प्रसादीसाठी शहापुरा या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. इकडे आहे राम मंदिर. तर आम्ही आता राम मंदिरामध्ये चाललेलो आहोत. त्या ठिकाणी परिक्रमावासियांची सेवा केली जाते. परिक्रमावासी पण आहेत, पुढे चाललेले आहेत. इथे आहे श्रीराम जानकी मंदिर शहापुरा. या ठिकाणी परिक्रमावासियांची सेवा केली जाते. इकडे गायत्री मातेचं मंदिर आहे. इकडे प्रभू रामचंद्रांचं मंदिर आहे. राधाकृष्ण, इकडे हनुमंतराय. हा आश्रमाच्या आतील परिसर आहे. आश्रमाच्या आतील परिसर आहे. या ठिकाणी परिक्रमावासी विश्रांती करतात. परिक्रमावासियांसाठी बघा आसन असतं आपल्याकडं, तरी पण इथं गाद्यांची सुविधा असते. थंडी जास्त आहे तर कंबलची पण सुविधा असते. इकडे बघा कंबल पण आहेत. राम मंदिरातून निघालेलो आहोत आता पुढे मार्गस्थ होण्यासाठी. तर इथे सांगितलं आहे की तीन दिवस पाऊस सांगितलेला आहे. जिथे कुठे आश्रम दिसेल चांगलं तिथे थांबून घ्या. बघू आता जसं होईल तसं.
शहापुरामधून मी ही कॅप घेतलेली आहे. माझी अशीच जी कॅप होती ती वाऱ्याने उडून गेली होती, कारण मी मागे फॉर्मला लटकत असते कॅप. तर ही कॅप भेटली मला, ही कॅप घेतलेली आहे मी. ती दुसरी होती कॅप तात्पुरती, ती वापरत होते, पण याने ऊन कमी लागतं, तर ही कॅप घेतलेली आहे. कशी वाटते सांगा मला. आई कशी दिसते कॅप? नर्मदे हर, छान भरलेला आहे. तर बघा इकडचे बाजार कसे असतात ते. बघा बससाठी थांबलेली लोक, बसला वेटिंगसाठी थांबलेली. आदिवासी एरिया आहे, शेजारची गावं. तिकडे बस थांबलेली आहे. जरा वेगळं काहीतरी बघायला भेटलं की छान वाटतं. आमच्या मैया आता ऍपल घेत आहे तिकडे. हा बाजार भरून झालेला आहे आणि बोलेरो गाडी आहे, त्याच्यामध्ये बसलेले आहेत आपापल्या घरी जाण्यासाठी. नंबरला बोलेरो लागलेले आहे, सीटावरची गाडी आहे. अजूनही काही भागात अशा गाड्या चालतात. आताच भोजन प्रसादी केली आणि बरगावला निघालो होतो. तितक्यात महाराजांनी इथून चाय प्रसादीसाठी हाक मारलेली आहे. तर आता थांबलेलो आहोत. मी तर काही घेत नाही, आमच्या मैयालाच पाठवत असते घ्यायला. प्रेमानं बोलवतात मग ना करायला पण चांगला वाटत नाही. हॉटेल आहे हे. मग अशी क्लायमेट कसं होतं बघा, आणि आता भयंकर ऊन पडलेलं आहे, चालू पण वाटत नाही रस्त्याने. बघा गरमीचा चाय. तर चाय प्रसादी घेतली, पुन्हा हॉटेलमधून हाक मारली की चाय प्रसादी घ्या म्हणून. तर आमच्या मैया चाललेल्या आहेत चाय प्रसादीसाठी.
चहा पिऊन पिऊन वैताग आला. गाडी मी इथे चाय प्रसादीसाठी बसलेलो आहोत. महाराजांनी त्यांच्या हॉटेलमध्ये बोलवलेलं आहे आणि आनंदानं बोलवतात, प्रेमानं सेवा देतात. तर बसलेलो आहोत. आई चाय प्रसादी घेत आहे आणि मी कोल्ड्रिंक्स घेत आहे, कारण की भयंकर ऊन झालेलं आहे. उन्हातून चालताना खूप असं घामाच्या धारा येतात, त्याच्यामुळे थोडीशी रेस्ट करून पुढे निघणार आहोत. आणि आमच्या मैया गरम गरम चहा पित आहेत उन्हाचा. पासून उन्हातून चाललो होतो, आता दोन्ही साईडने झाडीच झाडी आहे, थंडगार हवा लागते. निलगिरीची झाडी आहे, अजून दुसरी कोणती झाडी आहे माहीत नाही, पण निलगिरीची मात्र दोन्ही साईडने झाडी आहे. छान वाटते, ऑक्सिजन पण भेटते, थंडगार पण वाटते. आमच्या मैया बघा. नर्मदे हर. पुढून गायी आलेल्या आहेत. थंडगार वाटते. आता कुठंतरी पाच मिनिटं विश्रांतीला बसावं असं वाटतंय, कारण की ओझं झालेलं आहे पाठीवरती. तर निलगिरीच्या झाडाखाली बसलेलो आहोत. खूप गरम झालेलं होतं, स्वेटर पण काढला, थोडं रिलॅक्स होणार आहोत. बघा सगळी मागे निलगिरीची झाडीच आहे. थंड हवा सुटली, छान वाटतंय. आमच्या मैया बघा, नर्मदे हर.
नर्मदे.
मस्त हवा येते. काही क्षण विश्रांती करणार. हे कोल्ड्रिंक्स घेतलं होतं, थोडं थोडं घेणार आणि निघणार आहोत. थोडं बरं वाटतं थंड घेतलं की. आमच्या मैयाने उन्हाचा चहा घेतलेला आहे. खूप छान व्ह्यू आहे मागचा, हा पूर्ण निलगिरीची झाडीच झाडी आहे. तर आम्ही ज्या ठिकाणी आज मुक्कामी थांबणार आहोत ते हे बरगावचा आश्रम आहे. रस्त्याच्याच कडेला आहे. समोर तिकडे नदी आहे, कॉर्नरला हे आश्रम आहे. तर इथे आम्ही आज मुक्कामी थांबणार आहोत. मागच्या वर्षीही आम्ही या ठिकाणी मुक्कामी थांबलो होतो आणि तिकडे नर्मदा पुराण चालू होतं. तर इथे थांबणार आहोत आज आम्ही. या ठिकाणी परिक्रमावासी थांबतात. तर आश्रमात आम्ही आलेलो आहोत. हे आश्रम आहे, आतील हा आश्रमाचा परिसर आहे. या ठिकाणी गाद्या टाकून ठेवलेल्या आहेत.
आता कपडे धुवायचे आहेत. या ठिकाणी पाणी आहे, तरी पण आमच्या मैयाचं चालू आहे की तिकडे जायचं आहे नदीवर धुण्यासाठी.
ये बात बात ऐसे गेट गेट के बाहर अच्छे से धो लो, चप्पल पहने जाओ यहाँ कोने में नहीं।
ये ये या. आणि आम्ही आता एवढ्यात आश्रममध्ये आता पोहोचलो आणि थोडीशी विश्रांती पण केली आणि पाय पण दुखत होते. थोडी विश्रांती घेतल्यानंतर उद्या सकाळची पण तयारी करायची आहे नाही का. मग सकाळची तयारीसाठी काय कपडे धुतले. आता माझे कपडे धुवून राहतात, गौरी मैया पण कपडे धुतात. त्या बघा कशा घाशीतात ब्रशने छानपैकी. आणि आळस न करता सकाळी उद्या सकाळची तयारी करायची आहे. तर चला कपड्याची तयारी करूया उद्या सकाळी जाण्यासाठी. नर
सकाळी कपडे धुवावे लाग घालायला लागतात, मग धुवायला लागतात कपडे. तर इथं रस्त्याच्याच कडेला हा नळ होता. इथं आपलं काही कोणी गाववाला नाही, लाजायचं नाही, काय नाही. कपडे धुवून काढायचे. आपल्या गावाला असतं तर आपण रस्त्याला कपडे धुतले नसते, पण वेळ प्रसंगी सगळी कामं करावी लागतात. आपापली कामं स्वतःच करायची. झाली कपडे धुवून, थोडीच राहिलेली आहेत. परिक्रमावासी आलेले आहेत. आता चार साडेचार झालेले आहेत. तर इथे महाराज जी आहे, तर त्यांनी सांगितलेलं आहे की कारण हा थोडासा आउट एरिया आहे, तर इकडे हे मार्ग लिहिलेले आहेत, या मार्गाने तुम्ही जा असं त्यांनी सांगितलं.
भगवान जी का हाँ, सात किलोमीटर है सैफुल्ला तो अठारह सात पच्चीस छब्बीस सत्ताईस, क्योंकि सैफुल्ला पर अठारह किलोमीटर है, तो सात में अठारह सात पच्चीस।
इकडनं जवळ पडून असं त्याच्यावर चर्चा चालू आहे आता. परिक्रमावासी आले आणि आल्याच्या नंतर पूर्ण परिक्रमावासियांचे वहीमध्ये नाव लिहायला लिहायला लागतात, आपला ॲड्रेस, मोबाईल नंबर आणि आपल्या वहीमध्ये स्टॅम्प लावावा लागतो.
गांव का नाम, मुकाम जहां आपका गांव है। अगर आपने यहाँ पूरा लिख लिया है तो किसी को पूछने का
परिक्रमावासी आलेले आहेत.
हाँ, जरूरत ही नहीं.
नहीं है। हाँ, और नहीं लिखा है तो आप लोग बताएंगे हिंदी भाषा। अब आप लोगों की महाराष्ट्रियन भाषा में थोड़ा सा दिक्कत है, इसलिए आप इसलिए आप लोग लिख लोगे तो उससे मैं आपको पूछूंगा भी नहीं, लिखते रहूंगा।
हाँ, ऐसे ही हिंदी में सही होगा, हिंदी में सही होगा. ऐसा ऐसा लिखना चाहिए, ये तीनों ही भाषा लिख.
मार्कंडेय ऋषि जो निकले थे परिक्रमा में, जिनका आश्रम आप लोगों को अमरकंटक में मिलेगा, मार्कंडेय मुनि आश्रम, वहाँ उनकी जो है शंकर जी की मूर्ति है। तो बहुत सी चीज़ें जो है इस रस्सी इसी रास्ते से निकले थे। आप लोगों को इसके विषय में भी बताऊंगा। आप लोग जब उत्तर दक्षिण तट आ जाएंगे, दक्षिण तट में चाबी के पास, मोहगांव के पास में एक और आश्रम है, जमदग्नि ऋषि का आश्रम।
जो आपको मोहगांव के पास, चाबी के पास, वो नदी का नाम अभी बताऊंगा आपको, वहाँ पे जमदग्नि ऋषि का आश्रम है। आप लोग पैदल चलने वालों को बहुत सी जगह मिलेगी। हर नौ नौ किलोमीटर में मैया की छवि निराली है। आप लोग कुछ मानने जानने वाले हैं, इसलिए बातों को खोल रहे हैं, चर्चा कर रहे हैं। नर्मदा परिक्रमा का महत्व अभी से नहीं, बहुत पुराने सालों से चल रहा है। इस परिक्रमा से जो है बहुत फायदा है इसमें, हर लोग, हर किसी को ये तपस्या है। ठीक है, थोड़ा देर के बाद अब ये भी आगे देखना,
यांना योग्य असं मार्गदर्शन करतायत बरगाव या ठिकाणी हे बाबाजी.
धमनगांव, जोगी टिकरिया, फिर ये लगातार आपको ये राम घाट, कछरा टोला, बसंतपुरा, शिवालय घाट, ये आपको कल से मिल जाएगा। ये गांव कहीं आपको भटकने की जरूरत नहीं है। भीम कुंडी, ये कपिल धारा, ये चक्रतीर्थ, ये अमरकंटक, ये आपको कल के बाद ये पुस्तक का पूरा मिल जाएगा। ये लिखा है ये जोगी टिकरिया, ये विक्रमपुर, सिंगारपुर, केवलारी, राखी, मालपुर, कन्हैया सरगम, ये मैया के किनारे वाले गांव, ये लिखा है जोगी टिकरिया। यहाँ से आपको पूरा गांव मिल जाएगा। ये इसमें परेशान होने की जरूरत बिल्कुल नहीं है।
तर फ्रेश झालो आणि आता आरतीची तयारी सुरू केलेली आहे. आरती करायची आहे. तर चला मी दाखवते तुम्हाला आज आम्ही आरती कशी करतो आणि आरतीची तयारी कशी केली, माझी पूजा कशी असते मी दाखवते. पूजेसाठी समोर दंडक ठेवलेला आहे. या चुनरीमध्ये मैयाची बॉटल आहे ज्याच्यात मैयाचं जल आहे. इकडे नर्मदा मैया आहे, फोटो आहे. इकडे पण नर्मदा मैयाचा फोटो आहे. इकडे एक रुपया आणि सुपारी आहे. इकडे मला भेटलेले मैयातले चरण आहेत. आणि इकडे तुपाचा डब्बा, बुक्का, हळदी कुंकू, माचीस, इकडे वात आणि मैयाचं अष्टक आरती म्हणण्यासाठी हे का छोटा पेपर आहे, याच्यात अष्टगंध आहे. सगळ्या परिक्रमावासियांनी आता आरती मांडलेली आहे आणि परिक्रमा आरती परिक्रमा तोंडात येतं, आरती करायची तयारीत आहेत आता. तर चला, अशी आमची रोज पूजा असते. तर आता आरती करणार आहोत. भोजन प्रसादीची वेळ झालेली आहे आता आणि परिक्रमावासी आता भोजन प्रसादीसाठी येत आहेत. थंडी खूप जास्त आहे, नदी पण शेजारी आहे, नदीमुळे थंडी जास्त वाजत आहे. भोजन प्रसादीसाठी परिक्रमावासी बसलेले आहेत.
ओम राम कृष्ण वासुदेव नारायण हरि ओम।
Narayan Hari Om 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 Ram Krishna Vasudev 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 Narayan Hari Om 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 Narayan Hari Om. Narayan Hari Om Narayan Hari Om Narayan Hari Om Narayan Hari Om Ram Krishna Vasudev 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 Narayan Hari Om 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 Krishna Vasudev Narayan Hari Om Ram Krishna Vasudev Narayan Hari Om Krishna Vasudev Narayan Hari Om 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 Ram Krishna Vasudev Narayan Hari Om. Ram Krishna Vasudev Narayan Hari Om. Narayan Hari Om. Narayan Hari Om. Ram Krishna Vasudev Narayan Hari. Om. Ram Krishna Vasudev हरि ओम। राम कृष्ण वासुदेव नारायण हरि
ओम। राम कृष्ण वासुदेव नारायण हरि ओम।
राम कृष्ण वासुदेव नारायण हरि ओम।
राम कृष्ण वासुदेव नारायण हरि ओम।
बोलिए नर्मदा मैया की जय। नवशक्ति दुर्गे
मैया की जय।
सियावर रामचंद्र
रामचंद्र भगवान की जय।
अन्नपूर्णा
माता की जय।
सत्य सनातन धर्म की जय। नर्मदे मात गंगे जटा शंकरे नमो पार्वती
हर हर महादेव की जय।
नर्मदे।
तर आजच्या भोजन प्रसादीमध्ये आहे फ्लॉवर बटाट्याची भाजी, लोणचं, पापड, गूळ, चपाती, वरण भात आणि लंका मिरची. तर या तुम्ही पण भोजन प्रसादीसाठी. नर्मदे हर. भोजन प्रसादी झालेले आहेत. बघा, सगळे झोपले होते आणि झोपेतून उठून सगळे भोजन प्रसादीसाठी गेलेले आहेत. सगळ्यांचे कंबल असेच पडलेले आहेत. दमून येतात, थकून येतात, काय करणार मग. इकडे झोपण्याची आमची तयारी सुरू आहे. अर्धी बॅग भरलेली आहे, अर्धी उद्या भरायची आहे. तर चला झोपूयात आता. आजचा दिवस आनंदात गेला, खूप छान गेला. आज पण आम्ही पस्तीस छत्तीस किलोमीटर चालून आलेलो आहोत. तर अजून आम्हाला अमरकंटक एकशे चाळीस किलोमीटरवरती आहे. पाच ते सहा दिवसात आम्ही अमरकंटकला पोहोचू. म्हणजे आमचा चार हजारापैकी सातशे किलोमीटरचा प्रवास बाकी राहणार आहे. तर आम्ही अमरकंटकला सा साडेसातशे किलोमीटर प्रवास बाकी राहणार आहे. तो एक वीस दिवसात होईल. आमची अशी इच्छा आहे की Narmda Parikrama करत असताना आता चार फेब्रुवारीला फेब्रुवारीला नर्मदा जयंती आहे. तर मग असं आम्ही ठरवलेलं आहे की आमची एक इच्छा आहे, होईल का नाही होईल, पण चार फेब्रुवारीला त्या दिवशी आम्हाला जल चढवायचं आहे. तर नर्मदा जयंती इथे साजरी करून जायची आहे. तर चला बघू आता जसं होईल तसं, चालणं किती काय प्रसंग येतात त्याच्यावरती आहे. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. अजून नवीन नवीन दाखवण्याचा प्रयत्न करेन मी. रामकृष्ण हरी, नर्मदे हर.